द्वापरयुगाचा पहिला दिवस. सतयुग आणि त्रेतायुग संपल्यानंतर देव, ऋषी आणि मानव यांच्या जीवनात अनेक बदल घडले होते. सतयुगात सत्याचे सर्वोच्च वर्चस्व होते. तिथे पापाची छाया नव्हती. त्रेतायुगात धर्म तीन पायांवर उभा राहिला: सत्य, दान आणि तप. पण त्रेतायुग जसजसे शेवटाकडे जात होते, तसतसे अधर्म वाढत चालला होता. रावणाचा उन्माद, युद्ध, अहंकार, दैत्यांचे अत्याचार आणि मोठ्या प्रमाणावर क्षत्रिय शक्तीच्या वाढलेल्या वर्चस्वामुळे पृथ्वीने पुन्हा एकदा तक्रार केली होती. श्रीरामाने रावणाचा वध करून धर्माची स्थापना केली, पण मानवांच्या चित्तातील अस्थिरता पूर्ण शांत झाली नव्हती. देवतांना जाणवत होतं की पुढच्या युगात कर्म आणखी गुंतागुंतीचं होणार आहे. याच वेळी पृथ्वी ब्रह्मदेवांच्या समीप गेली. पृथ्वी म्हणाली, स्वामी, त्रेतायुगात मी अनेक यज्ञ, अनेक राजांची दानशीलता, सत्याचे पालन पाहिले, पण त्याचबरोबर मी असंख्य युद्धांचे घावही सोसले. आता मी पुढच्या युगाची तयारी करू शकत नाही, जोपर्यंत युगबदलाचा निर्णय स्पष्ट होत नाही. ब्रह्मदेव म्हणाले, युग आपोआप बदलत नाही. त्यासाठी सर्व लोक, देव आणि धर्मांचे संतुलन आवश्यक आहे. आता त्रेतायुगाच्या शेवटच्या दिवशी आपण महर्षी, देव आणि धर्माचे प्रतीक असलेल्या शक्तींना एकत्र बोलावतो. इंद्र, वरुण, अग्नी, यम, कुबेर, वायू, आदित्य, रुद्र यांसह सर्व देव ब्रह्मदेवांच्या सभेत उपस्थित झाले. त्यांच्यासोबत सप्तर्षी, वसिष्ठ, विश्वामित्र, अंगिरस, अत्री, कश्यप, भरद्वाज आणि गौतम पण उपस्थित होते. वसिष्ठ ऋषी म्हणाले, त्रेतायुगात सत्य, दान आणि तप यांपैकी तपाचा प्रभाव कमी झाला आहे. यज्ञ वाढले, पण भाव कमी झाला. राजाने दान केले, पण त्यात गौरवाचा अभिमान वाढला. विश्वामित्र म्हणाले, युग पुढे जाताना मानव अधिक चतुर, अधिक बुद्धिमान होतात, पण बुद्धी जसजशी वाढते तशी लोभ आणि स्वार्थाची छाया वाढते. त्यामुळे द्वापर युगात कर्मांचे फळ अधिक वेगाने आणि अधिक स्पष्टपणे मिळेल. यमदेव म्हणाले, त्रेतायुगात पाप करणाऱ्यांना शिक्षा मिळाली, पण मोठे पाप करणारेही कधीकधी शक्तीमुळे सुटले. द्वापरयुगात धर्माचा न्याय वेगवान असेल. कोणत्याही राजाला, ऋषीला किंवा देवतेलाही चुकांपासून सूट मिळणार नाही. अग्निदेव म्हणाले, हा बदल अत्यंत आवश्यक आहे, कारण त्रेतायुगात यज्ञ वाढले, पण त्यांचा हेतू कमी होत गेला. द्वापरयुगात यज्ञ राहतील, पण त्यांची संख्या कमी होऊन भाव आणि उद्देश मुख्य ठरेल. सभेत बसलेले सर्व देव, ऋषी आणि धर्मशक्ती एकमताने म्हणाले की आता तिसरे युग, द्वापरयुग सुरू व्हावे. ब्रह्मदेव म्हणाले, द्वापरयुगाचा पहिला दिवस हा केवळ कालबदल नाही, तर धर्मबदल आहे. या युगात भक्ती आणि बुद्धी यांचे मिश्रण असेल. मनुष्याचे कर्म त्याच्या भवितव्याला अधिक वेगाने बदलतील. राजे मोठे होतील, पण त्यांच्यातील वैरही मोठे होईल.
पृथ्वीवर पराक्रम वाढेल, पण शांती कमी होईल. धर्माचे पाय दोन अडीच राहतील. याच क्षणी विष्णुदेव प्रकट झाले. त्यांनी सांगितले, द्वापरयुग हे माझ्या भविष्यातील अवतारांसाठी महत्त्वाचे आहे. या युगात मी दोन महत्त्वाचे रूप धारण करणार आहे, बलराम आणि कृष्ण. पृथ्वीला सुटण्यासाठी, धर्माला सांभाळण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी हे आवश्यक आहे. देव सर्व आश्चर्यचकित झाले. विष्णू पुढे म्हणाले, द्वापरयुगात पृथ्वीवर महान राज्ये तयार होतील. हस्तिनापूर, द्वारका, विदर्भ, काशी, कंबोज, सौराष्ट्र या राज्यांमध्ये पराक्रमी योद्धे जन्म घेतील. पण त्यांच्यामध्ये मतभेद, स्वार्थ, महत्वाकांक्षा, युद्ध आणि अभिमान वाढेल. या सर्वांना एका केंद्रातून नियंत्रित करण्यासाठी मी कृष्ण रूपाने पृथ्वीवर अवतरणार आहे. अत्री ऋषी विचारतात, स्वामी, द्वापरयुगात धर्माचे स्वरूप काय असेल? विष्णू म्हणाले, धर्म असेल, पण त्याच्या मार्गात संघर्ष असेल. सतयुगात धर्माचे चार स्तंभ पूर्ण होते. त्रेतायुगात तीन राहिले. आता द्वापरयुगात धर्म दोन अडीच पायांवर उभा राहील. लोक बुद्धिमान होतील, पण सत्यापेक्षा त्यांनी लाभ जास्त शोधतील. भीतीपेक्षा स्वार्थ जास्त असेल. यमदेव म्हणाले, मग न्याय कसा राहील? विष्णू म्हणाले, न्याय त्वरित आणि स्पष्ट असेल. ज्याने कर्म केले त्याचे फळ त्यालाच मिळेल. राजा असेल किंवा भिकारी, न्याय सारखाच. सर्व देव, ऋषी आणि धर्मशक्ती युगबदलाचे संकेत स्वीकारू लागले. परंतु एक महत्त्वाचा प्रश्न सर्वांच्या मनात होता, द्वापरयुगाचा पहिला दिवस कोणत्या चिन्हाने सुरू होईल? ब्रह्मदेव म्हणाले, त्रेतायुगातील यज्ञाचे प्रभाव क्षीण होणार आणि धर्माच्या शक्तीचे संतुलन बदलणार. तोच क्षण द्वापरयुगाचा पहिला क्षण असेल. त्याचवेळी एक दिव्य संदेश पृथ्वीवर पोहोचला, द्वापरयुग सुरू झाले आहे. या संदेशासोबत संपूर्ण पृथ्वीवरील धर्मशक्तींमध्ये सूक्ष्म पण निर्णायक परिवर्तन सुरू झाले. मानवी मनाची स्वभावरचना बदलू लागली. लोक अधिक पराक्रमी, अधिक स्पर्धात्मक, अधिक बुद्धिमान आणि अधिक विचारी झाले. त्रेतायुगातील सादगी गायब झाली आणि त्या जागी तर्क, कौशल्य, राजकारण आणि रणनीती वाढू लागली. कश्यप ऋषी म्हणाले, द्वापरयुगात मनुष्याचे वर्तन गुंतागुंतीचे होईल. त्याला जीवनात प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे लागेल. सप्तर्षींनी एकत्र चर्चा केली. त्यांनी युगाबदलाचे नियम लिहून ठेवले. द्वापरयुगातील धर्मसूत्रे, वर्तनशास्त्र, राजकीय नीती, युद्धनीती आणि सामाजिक नियम निश्चित करण्यात आले. या नियमांवरच नंतर महाभारताचे तत्त्वज्ञान उभे राहिले. महर्षी व्यास या सर्व परिवर्तनांचे निरीक्षण करत होते. त्यांना चांगलंच माहीत होतं की द्वापरयुगात त्यांच्या कर्तृत्वाची आणखी वदत वाढणार आहे, कारण पुढच्या काळात जन्म घेणाऱ्या वीरांचा, राजांचा, राष्ट्रांचा इतिहास तेच लिहिणार होते. व्यास म्हणाले, द्वापरयुगात मानवाचे मन बलवान होईल, पण त्याचवेळी अस्थिरही होईल. म्हणून ज्ञान, इतिहास आणि सत्य संरक्षित ठेवण्यासाठी ग्रंथांचे संकलन आवश्यक होईल. याच युगात महाभारताची बीजे रुजली.
द्वापरयुगाचा पहिला दिवस जसजसा पुढे जात होता तसतसे पृथ्वीवर विचित्र बदल दिसू लागले. राजे मोठे राज्य मिळवण्यास उत्सुक झाले. योद्धे अधिक शक्तिशाली होऊ लागले. राजनय अधिक गुंतागुंतीचे झाले. मानवांमध्ये स्पर्धा, अहंकार आणि महत्वाकांक्षा वाढू लागले. राज्यांमध्ये राजनैतिक संबंध आणि वैरही दोन्ही प्रखर झाले. आचार विचारांमध्ये बदल दिसू लागला. हा बदल इतका सूक्ष्म पण वेगाने होता की कुणालाही जाणवलं एक नवयुग आले आहे. या पहिल्या दिवसानेच पुढे घडणाऱ्या महाभारतातील युद्धाची बीजही होती.
हस्तिनापुरात कुरुवंशाची वाढ सुरू झाली. ययातीचे वंशज विविध राज्यांमध्ये पसरले. अनेक शक्तिशाली कुटुंबांची परंपरा पुढे सुरू झाली. यादव, कुंती, पांडव, कौरव, वृष्णी, अंधक, भगवंतांचे वंशज. द्वापरयुगाचा पहिला दिवस म्हणजे पुढे घडणाऱ्या महाभारतातील युद्धाची बीजेही होती. विष्णुदेव म्हणाले, या युगात सर्वात मोठा धर्मयुद्ध होईल. पांडव आणि कौरव यांच्यातील संघर्ष हे युगाच्या कठोरतेचे उदाहरण असेल, पण त्याच्यासोबत भक्तीही वाढेल. माझा कृष्णावतार जगाला समजावेल की युद्ध जिंकणे महत्त्वाचे नसते, धर्म जिंकणे महत्त्वाचे असते. महर्षी व्यास हसले आणि म्हणाले, जर युद्ध हा मार्ग असेल तर ज्ञान हा त्याचा प्रकाश असेल. मी गीतामृत मानवजातीस देईन. या पहिल्या दिवसाने पृथ्वीवर नवीन आकर्षण पसरले होते. मोठी राज्ये, मोठे युद्ध, मोठी भक्ती, मोठी मैत्री, मोठे वैर, मोठे प्रेम, मोठे त्याग. द्वापरयुगातील पहिला दिवस म्हणजे मानवी स्वभावाच्या सर्व शक्तींचा उदय. देवांनी एकमेकांकडे पाहिले आणि मान्य केले की आता पृथ्वीवर शिक्षक, योद्धे, ऋषी आणि अवतार यांच्या परीक्षा सुरू होतील. द्वापरयुगातील पहिल्या दिवसाचा शेवट येत होता, पण त्याची सुरुवातच इतिहासाचा आरंभ होता. जग या दिवसापासून एका नव्या दिशेला वळलं, कठीण, तर्कसंगत, बुद्धिमान आणि वीरपरंपरा असलेल्या युगाकडे. मानव, देव, ऋषी, धर्मशक्ती सर्वांना माहीत होतं की या दिवसाने जे सुरू केलं आहे ते कधीही सोपं नसणार, पण त्याला थांबवणारा कोणीही नव्हता. कारण युग हे वेळेचं नाही, तर धर्माचं चक्र असतं. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.